कलियुग आईने तिचे एक दिवसाचं नवजात अर्भक नाल्यात फेकलंय. जगातील सर्वात सुंदर आणि निष्पाप नातं हे आई आणि तिच्या मुलाचं असतं. एक आई आपल्या मुलासाठी संपूर्ण जगाशी लढते. पण एक अशी घटना सध्या समोर आली आहे ज्यामध्ये आईची भीषण बाजू दाखवणारं हे प्रकरण सध्या समोर आलंय. वास्तविक इथं एका कलियुगी मातेनं आपल्या एका दिवसाच्या नवजात बाळाला नाल्यात फेकून दिलंय. घटना काय आहे संपूर्ण समजून घेऊयात. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर वास्तविक इथे एका कलियुगी मातेनं आपल्या एक दिवसाच्या नवजात बाळाला नाल्यात फेकून दिलंय. ही घटना घडलेली आहे डबरा शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत. रामगढ नाल्यात एका नवजात अर्भकाचा नाळ गुंडाळलेला मृतदेह आढळल्यानं शहर पोलीस ठाण्याच्या परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. नाल्यात नवजात अर्भकाचा मृतदेह पाहण्यासाठी घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाली होती. या मुलाबद्दल लोकांच्या मनात जितकी सहानुभूती असते तितकाच राग त्या मुलाच्या आईबद्दल आहे. एक आई इतकी क्रूर कशी असू शकते हा लोकांमध्ये चर्चेचा विषय बनलाय. शेवटी एक महिला एका दिवसाच्या मुलाला अशा प्रकारे मारण्यासाठी नाल्यात कसं फेकून देऊ शकते? या लोकांनी तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस पथकानं घटनास्थळ गाठून नवजात अर्भकाचा मृतदेह नाल्यातून बाहेर काढून रुग्णालयात पाठवला. सध्या पोलिसांनी या मुलाच्या अनोळखी पालकांचा शोध सुरू केला असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. ही घटना घडलेली आहे ग्वाल्हेर म्हणजेच ग्वाल्हेर इथल्या मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेर जिल्ह्यातील डबरा इथं.